नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळ. मित्रांनो, आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. मोडनिंब ग्रामपंचायत मध्ये महिला दिन साजरा करण्यात आला. अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच लक्ष्मी पाटील, grampanchayat सदस्या सीता सावंत, शर्मिला कोळी, सुवर्णा सुर्वे, भाग्यश्री पवत यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवर महिला, grampanchayat सफाई महिला कर्मचारी यांचा महिला दिनी दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. शर्मिला कोळी व grampanchayat सदस्या योगिता शिंदे यांनी आपापले मत व्यक्त केले. यावेळी सोनाली जाडकर, सारंग मॅडम, शशिकला गिड्डे, गीता आखाडे, शोभा माने, कविता जगताप, मुमताज चव्हाण, मंगल गोरे आदी उपस्थित होते. ग्रामविकास अधिकारी शिवाजी रक्ते यांनी महिला दिनानिमित्त विशेष ग्रामसभेच्या विषयावर चर्चा कर केली. म्हाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष कैलास तोडकरी, grampanchayat सदस्य सदाशिव पाटोळे, राहुल पाटील, बिभीषण गायकवाड हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार grampanchayat लिपिक अरुण सुर्वे यांनी केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन विषयासह पुढच्या व्हिडिओ. तुर्तास इतकेच.
मुजरा करते आणि माझे दोन शब्द आज महिला दिनाच्या निमित्ताने व्यक्त करते. सलाम आहे खरं तर स्त्रीच्या नेतृत्वाला, सलाम आहे स्त्रीच्या कर्तृत्वाला, सलाम आहे स्त्रीच्या मातृत्वाला आणि सलाम आहे तिच्या या अशा जीवनातल्या प्रत्येक क्षणाक्षणाला जगण्याला. खरंच मी सलाम करते. आणि या सलामी देत असताना खरं तर फक्त एक ती महिला कधीच हे काम करू शकत नसतील, तर त्याच्यासाठी पुरुषांचा खूप मोठा आधार लागतो आणि ह्या आधारासाठी खरंच मी पुरुषांसाठी खूप मोठ्या मनाने मी त्यांचा आदर पण करते आणि मनापासून आभार पण मानते की कुठलीही स्त्री जगामध्ये पुढे जात असताना किंवा संसारामध्ये पुढे जात असताना किंवा लहानाची मोठी होत असताना किंवा जन्म घेताना सुद्धा पुरुषांचाच अधिकार तेवढा असतो. म्हणून आज.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.